Sharad Pawar राजकारणातला तेल लावलेला पहिलवान. महाराष्ट्रात कधीही मराठा आंदोलनाचा भडका उडला किंवा तशी चाहूलही लागली तर यामागं शरद पवारांचा हात असतो हे स्टेटमेंट हमखास समोर येतं. अनेक मराठा नेत्यांनी शरद पवारांचं राजकारण वाईट काळात तारून नेलं आणि पक्षाला मोठं देखील केलं. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक तालेवार मराठा नेत्यांना सोबत घेत तर विदर्भ खानदेशच्या पट्ट्यात नवख्या मराठा नेतृत्वावर पवारांनी विश्वास टाकला. मात्र अजितदादांनी राष्ट्रवादीत फूट पाडल्यानंतर मराठा नेतृत्वाची शरद पवार गटात मोठी पोकळी तयार झाली. लोकसभेच्या तोंडावर पक्ष फोडल्याचा वचपा काढण्यासाठी पवारांनी मराठा कार्ड खेळत शिंदे, फडणवीस आणि अजितदादांना घाम फोडलाय. लोकसभेच्या जागा वाटपात दहा जागा वाट्याला आलेल्या पवारांनी दहापैकी तब्बल सहा जागांवर मराठा उमेदवाराला संधी दिली. जातीपातीचं सोशल इंजिनिअरिंगचं राजकारण पक्क समजल्या जाणाऱ्या पवारांना मराठा समाज अजितदादांपेक्षा नक्की जास्त ताकद देऊ शकतो का? सध्याचा मराठा समाज लोकसभेच्या निवडणुकींसाठी गेम चेंजर ठरेल अशी अवस्था खरंच महाराष्ट्रात आहे का? मराठा समाजाला जवळ करून शरद पवार नेमकं कोणतं परसेप्शन बिल्ड करू पाहतायत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हॅलो मंडळी, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. तर जवळपास सहा सात महिन्यांपूर्वीची गोष्ट, सोशल मीडियावर शरद पवारांचा शाळा सोडल्याचा दाखला चांगलाच व्हायरल झाला होता. याला कारण होतं दाखल्यावरचा शरद पवारांच्या जातीचा उल्लेख. पवारांची जात मराठा असली तरी त्यांनी ओबीसी सर्टिफिकेट घेतल्याचं या दाखल्यातून समोर आलं होतं. बरीच वादावादी पण झाली, पण अखेर कुणीतरी खोडसाळपणे हा प्रकार केला असल्याचं सांगत आपण मराठाच असल्याची लाईन पुढे करत पवारांनी हायलाईट केली. यावरून मराठा असण्याची राजकारणात स्वतःची अशी एक यू एस पी असते हे मात्र क्लिअर झालं. अगदी शांततेत निघालेल्या मराठ्यांच्या मूकमोर्चापासून ते काल परवा झालेल्या मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या पाठीशी शरद पवारांच्याच अदृश्य शक्तीचा हात असल्याचं बोललं जातं. एकूणच काय तर मराठा कार्ड कुठे, कधी, केव्हा आणि कसं बाहेर काढायचं हे शरद पवारांना चांगलंच जमतं. पक्षफुटीनंतर होणाऱ्या या पहिल्याच निवडणुकीत राष्ट्रवादीवरचा आपला क्लेम मजबूत करण्यासाठी पवारांनी पुन्हा एकदा हेच मराठा कार्ड बाहेर काढले. महाविकास आघाडीचा भाग असणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या वाट्याला दहा जागा सुटल्याचं आता कन्फर्म झालंय. यातली एक दोन नव्हे तर तब्बल सहा जागांवर मराठा उमेदवार उभे करून पवारांनी पुन्हा एकदा प्रस्थापित आणि विस्थापित मराठा समाजाला साथ घातली आहे. पवारांनी ज्या सहा जागांवर मराठा उमेदवार उभे केलेत ते नेमके सहा मतदारसंघ आहेत तरी कुठले, तेच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यातला सर्वात पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे वर्ध्याचा. विदर्भातून पवारांच्या वाट्याला आलेल्या एकमेव वर्ध्याच्या जागेवर पवारांनी कास्ट फॅक्टर लक्षात घेत पावलं टाकली. माजी आमदार अमर काळे यांचा पक्षप्रवेश करून घेत त्यांच्या हातात पवारांनी तुतारी दिली. खरं तर काळे मराठा कुणबी. वर्ध्याच्या राजकारणात तेली विरुद्ध मराठा कुणबी या दोन समाजामध्ये टोकाचा संघर्ष पाहायला मिळतो. याच संघर्षात वरचढ ठरत तेली समाजाच्या रामदास तडस यांनी भाजपकडून सलग दोन टर्मची खासदारकी कायम ठेवली आहे.
हाच मताचा पॅटर्न लक्षात घेऊन भाजपनं पुन्हा एकदा रामदास तडस यांनाच उमेदवारी कायम ठेवली. पवारांना ही जागा सुटल्यानंतर त्यांनी हीच मेख ओळखून कुणबी मराठा समाजाच्या काळेंना रिंगणात उतरवलंय. त्यामुळे सामना अटीतटीचा होणार हेच कन्फर्म आहे. मराठा समाजाच्या तब्बल तेवीस टक्के वोट शेअर आपल्याकडे खेचून विदर्भात तुतारी वाजवण्याचा चान्स पवारांकडे चालून आलाय. यात दुसरा मतदारसंघ येतो तो बीडचा. मुंडेंचं प्रस्थ असणाऱ्या बीडमध्ये मराठा आणि ओबीसी समाज निर्णायक ठरतो. ओबीसी समाजाची एक गट्टा मतं ज्याच्या पाठीशी त्याचा विजय हा निश्चित समजला जातो. इथला बंजारा समाज हा मुंडेंच्या पाठीशी असल्यानं आणि त्यात स्वतः पंकजा मुंडे उमेदवार असल्यानं पवारांनी अनेक मराठा चेहऱ्यांची चाचपणी केली होती. त्यातही दिवंगत मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे यांना मैदानात उतरवून मराठा मतदारांना खेचण्यासाठी इमोशनल फॅक्टर पवारांना सापडला होता. मात्र बजरंग सोनवणे यांचा अनुभव आणि मराठा वोट शेअर खेचून आणण्याची क्षमता पाहता अखेरच्या क्षणी त्यांनाच मैदानात उतरवण्यात आलं. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाड्यातील वातावरण गरमागरमीचं झालेलं असताना याचा सोनवणेंनी फायदा उचलला तर ते मुंडेंना कडवं आव्हान उभं करू शकतील. यात तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे रावेरचा. शरद पवारांसमोर सर्वात मोठा प्रश्न होता तो म्हणजे रावेरमधून रक्षा खडसेंच्या तोडीस तोड उमेदवार कोण द्यायचा. पण रवींद्र भैया पाटील यांच्या रूपानं त्याला उत्तर मिळालं. रावेरमध्ये तब्बल साडेसहा लाख मतदान एकट्या मराठा समाजाचं आहे. त्यातही लेवा पाटील किंगमेकरच्या भूमिकेत यातल्या पाच लाखात येतो. नाथाभाऊ आणि शरद पवार असं कालपर्यंत समीकरण असल्यानं raksha khadse यांची खासदारकी जवळपास धोक्यात होती. मात्र नाथाभाऊंना पुन्हा घरवापसी करावी लागल्यानं पवारांना उमेदवार शोधण्यासाठी बरीच कसरत करावी लागणार आहे. पण रवींद्र भैया यांच्यासारख्या मराठा चेहऱ्याला उमेदवारी देऊन पवारांनी रावेरात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध मराठा अशी लढत घडवून आणली. चौथा आणि सर्वात हॉट सीटवर असलेला मतदारसंघ अर्थातच नगरचा. नगरमध्ये सुजय विखे पाटलांची भाजपनं पुन्हा एकदा उमेदवारी जाहीर केली आहे. तर दुसरीकडे पवारांनीही निलेश लंकेंसारखा साधा सुद्धा मराठा चेहरा ऐनवेळी समोर आणत भाजपला धक्का दिलाय. विखे पाटील प्रस्थापित मराठा समाजातून येतात. त्यांच्या राजकारणाचा केंद्रबिंदूला कधीच मराठा समाज आलेला नाहीये. त्यात दुसरीकडे लंकेंकडे गाव खेड्यातून मराठ्यांची मोड बांधण्याची ताकद असल्यानं निवडणूक अटीतटीची झाली. लंके नगरमधील पहिले उमेदवार असतील जे पहिल्या पिढीतील सर्वसामान्य कुटुंबातून पुढे आलेला मराठा चेहरा असेल. त्यामुळे लंकेंनी पाच वर्षाच्या कामाचा पंचनामा करताना कुणबी मराठा केंद्रीय राजकारण केलं तर विखेंना खासदारकी नक्कीच जड जाऊ शकते. आता बोलूयात पाचव्या म्हणजेच मराठ्यांची राजधानी समजल्या जाणाऱ्या सातारा लोकसभा मतदारसंघाबद्दल. साताऱ्यात मराठा समाजाचा शब्द हा अंतिम मानला जातो, म्हणूनच या साखरपट्ट्यात मराठा उमेदवार दिल्याशिवाय राजकीय पक्षांनाही पर्याय नसतो. साताऱ्यातून पंचवीस वर्षापासून सलग मराठा नेतृत्वानं दिल्लीत प्रतिनिधित्व केलंय. त्यातही दोन हजार नऊ पासून उदयनराजे स्वतः निवडून जात असल्यानं साताऱ्याला कट्टर मराठा राजकारणाची धार आहे.
राष्ट्रवादीत असलेल्या राजेंनी भाजपशी सलगी केल्यानं आता राजेंच्या विरोधात कोणाला उभं करायचं याचा मोठा प्रश्न पवारांसमोर होता. श्रीनिवास पाटील वयोमानाच्या कारणानं निवडणूक लढवू शकत नव्हते. अशावेळी पवारांनी मोठा डाव टाकत थेट शशिकांत शिंदेंना तुतारीच्या चिन्हावरून मैदानात उतरवलं. मराठा वर्सेस मराठा अशी महाराष्ट्रात सर्वात जास्त प्रतिष्ठेची कुठली निवडणूक असेल तर ती साताऱ्याची. छत्रपती घराण्यातून येऊनही उदयनराजेंनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर साधा शब्दही काढला नाही. हा धागा पकडत शिंदेंनी प्रचाराला धार आणली तर हा मराठा टक्का शशिकांत शिंदेच्या बाजूने नक्कीच झुकू शकतो. एकूणच साताऱ्यातील पवारांचं मराठा कार्ड हे भाजपच्या सर्वात जास्त छातीत धडकी भरवणार आहे. शेवटची जी जागा पवारांना सुटली असली तरी त्या जागेवरून अद्याप उमेदवार जाहीर झालेला नाहीये. ती जागा म्हणजे माढा लोकसभा मतदारसंघ. काहीही झालं तरी माढ्याची जागा पवार मराठा उमेदवाराला सोडतील ही काळ्या दगडावरची पांढरी रेख. या जागेसाठी पवार चाचपणी करत असताना सर्वात पहिले नाव घेतलं जातंय ते म्हणजे धैर्यशील मोहिते पाटलांचं. भाजपात तिकीट न भेटल्यानं मोहितेंना पवार जवळ करून उमेदवारी देतील याची शक्यता दाट आहे. भाजपात तिकीट न मिळाल्यामुळं याची दाट शक्यता असल्यानं भाजपही धास्तावले. मोहिते पाटलांना जिल्ह्यात मानणारा वर्गही मोठा आहे. त्यात मराठ्यांची ताकद ही नेहमीच त्यांच्या राजकारणाच्या पाठीशी उभी राहत असल्यानं जर का मोहिते पाटील तुतारीच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असतील तर त्यांचे निवडून येण्याचे चान्सेस सर्वाधिक असल्याचं बोललं जात आहे. एकूणच पवारांना बहुतांश पश्चिम महाराष्ट्रातील जागा सुटल्यानं आणि मराठा कुणबी हा सध्या सगळ्यात जास्त कळीचा मुद्दा ठरल्यानं आपले बहुतांश उमेदवार मराठा समाजातील दिले आहेत. सामाजिक सलोखा आणि सर्वसमावेशक उमेदवारीच्या नादात न अडकता प्रॅक्टिकली आव्हान देणारे आणि सोशल इंजिनिअरिंग घडवून आणू शकतील अशा चेहऱ्यांना पवारांनी संधी दिली आहे. पवारांनी याआधीही अनेकदा टाकलेलं मराठा कार्ड त्यांच्या राजकीय कारकिर्दीला निर्णायक वळण देणारं ठरलंय. त्यात आता पुन्हा एकदा उरल्या सुरल्या पक्षाला जिवंत ठेवण्यासाठी पवारांचे हे मराठा उमेदवार महायुतीला घाम फोडतील का? पवारांच्या मराठा उमेदवारापैकी कोणत्या चेहऱ्याचे निवडून येण्याचे चान्सेस सर्वाधिक आहेत? तुमचा अभ्यास काय सांगतो तेच आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.